दरम्यान पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची आज छत्रपती शिवाजी महाराज मैदानावर प्रचारसभा होणार आहे. या सभेसाठी जय्यत तयारी करण्यात आली आहे. मैदानामध्ये मोठे स्टेज उभारण्यात आलेले असून दोन्ही बाजूला मोठ्या स्क्रीन्स लावण्यात आलेल्या आहेत. तर समोर जवळपास 1 लाख खुर्च्या ठेवण्यात येणार असल्याचं सांगण्यात आलंय. दरम्यान या सगळ्या संदर्भात सविस्तर आढावा घेतलेला आहे आमच्या प्रतिनिधी जुई जाधव यांनी. पाहूयात.
आगामी विधानसभा निवडणुकींसाठी प्रत्येक जण प्रचाराला लागला आहे आणि आज एक मोठी सभा दादर इथल्या छत्रपती शिवाजी महाराज पार्क मैदानावर पार पडणार आहे. ती सभा आहे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची. पंतप्रधानांचा हा शेवटचा दौरा असणार आहे महाराष्ट्राचा आणि ही शेवटची सभा असणार आहे महाराष्ट्राची जनतेला आवाहन करण्यासाठी. महायुतीचे जे मुंबईचे सर्व उमेदवार आहेत त्यांच्यासाठी ही एक संयुक्त अशी सभा होणार आहे, कारण का जिथे जिथे पंतप्रधानांना मुंबईच्या उमेदवारांसाठी सभा घेता आली नाही त्या सगळ्यांसाठीच ते आज इथे छत्रपती शिवाजी महाराज पार्क मैदानावरती सभा घेणार आहेत. सभेची तयारी जवळपास पूर्ण झाली आहे. सुरक्षेच्या दृष्टिकोनाने देखील खूप महत्त्वाची पावलं उचलली गेली आहेत. या संपूर्ण परिसरामध्ये टप्प्याटप्प्यांवर पोलिसांचा बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. त्यासोबतच सुरक्षेच्या दृष्टिकोनाने पंतप्रधानांसाठी एक छावणीचं जे आकार आहे मंचासाठी ते देखील देण्यात आलं आहे. त्यामुळे निश्चितच आजची सभा महत्त्वाची मानली जाते. लोकसभा निवडणुकीच्या दरम्यान देखील शेवटची सभा महायुतीची ही याच मैदानावर पार पडली होती आणि जितके मुंबईचे उमेदवार होते लोकसभेसाठी त्यांचा प्रचार देखील इथेच करण्यात आला होता. आणि आता देखील जे सर्व उमेदवार आहेत मुंबईचे महायुतीचे त्यांचा प्रचार याच मैदानावर केला जाणार आहे आणि थेट पंतप्रधानच आवाहन करणार आहेत. महायुतीच्या उमेदवारांना प्रचंड बहुमताने विजय करा असं एक आवाहन घेऊन पंतप्रधान हे इथे येणार आहेत आणि केलंय काम भारी, आता पुढची तयारी असं जे वाक्य आहे, घोषवाक्य, ते देखील या सभेदरम्यान देण्यात येणार आहे. महायुतीला जो फटका लोकसभा निवडणुकीच्या दरम्यान बसला तोच फटका विधानसभेसाठी बसू नये यासाठी संपूर्णपणे प्रयत्न केले जात आहेत आणि त्यासाठीच महाराष्ट्रभर हे दौरे घेऊन आज त्या दौऱ्यांची, आज त्या सभांची सांगता केली जाणार आहे याच मैदानावर. त्यामुळे नेमकं कोणावरती ताशेरे ओढले जात आहेत आणि कोणावरती टीका टिप्पणी केली जाते हे देखील पाहणं महत्त्वाचं राहणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट प्रतीक जाधवसह जुई जाधव, NDTV Marathi, Mumbai.